श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत, तर ते म्हणजे बघा दक्षिणावर्ती शंख. या शंखाबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. ते म्हणजे बघा आपल्या देवघरात दक्षिणावर्ती शंख स्थापना कशा पद्धतीने करावा, तसेच कोणत्या दिशेला ठेवावा, तसेच का बरं असा देखील प्रश्न आपल्याला पडतो की का बरं घरामध्ये शंख ठेवावा, तर कोणता ठेवावा. मग हा आहे बघा दक्षिणावर्ती शंख. आपल्याला ह्याची अगदी व्यवस्थित पंचोपचारे पूजा करून स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची आहे. आता हा आहे दक्षिणावर्ती शंख. बघा जो दुसरा शंख असतो ना, म्हणजे दुसरे तो वाजवण्याचा शंखानाद करण्याचा, हे टोक जे आहे ना ते ओपन असतं, हे टोक ओपन नाहीये. हा दक्षिणावर्ती शंख. आणि हे जे आहे ना हे बघा डाव्या बाजूला आलेलं आहे, आपल्या डाव्या बाजूला. आणि हा दक्षिणावर्ती शंख घरात ठेवलं म्हणजे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथनातून 14 रत्न बाहेर पडले त्यातील हे देखील एक रत्न आहे. तसेच शंख हा माता लक्ष्मीचा बाहू देखील म्हटलं जातं, भ्राता. आता दक्षिणावर्ती शंख म्हणजे काय बघा, देवघरामध्ये हा दक्षिणावर्ती शंख ठेवणं खूप शुभ मानलं जातं. हा शंख कोणताही फोटो असेल, भगवान विष्णूंच्या हातामध्ये शंख आहेच बघा. देवघरामध्ये माझ्या लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, दाखवले. त्यामध्ये देखील भगवान विष्णूंच्या हातामध्ये शंख आहे. माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत आहेत आणि एका हातामध्ये सुदर्शन चक्र, एक हात आपल्याला आशीर्वाद देताना एका हातामध्ये कमळ आणि एका हातामध्ये दक्षिणावर्ती शंख, म्हणजे शंख आहे. मग आपल्या घरामध्ये शंख ठेवणं खूप शुभ मानलं जातं आणि असावं. आता बघा आपण आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपल्याला पाहिजे त्या गोष्टी घेतो की नाही, आणि आपल्याला पाहिजे त्या गोष्टी मिळाल्यानंतर किती आनंद होतो. मग तसंच माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असा हा शंख आहे. मग घरात असल्यानंतर देवीला देखील किती आनंद होईल, एक प्रसन्नता वाटेल. मग आता दक्षिणावर्ती शंख, आता शंख हा एक खूप म्हणजे बघा दुर्मिळ शंख आहे आणि हा शुभ शंख मानला जातो. हा जास्त भेटत नाही. आणि बघा हा घेताना देखील तुमचं जिथं म्हणजे विश्वास दुकान असेल तिथेच घ्या. हा शंख महाग देखील असतो जो दक्षिणावर्ती शंख आहे तो, कारण की दक्षिणावर्ती शंख हा एक पवित्र शंख आहे बघा. हा लक्ष्मी शंख म्हणून देखील ओळखलं जातं. आता या शंखाची पोकळी जी आहे ती सामान्य शंखाच्या विरुद्ध असते. दक्षिणावर्ती शंख अशी अनेक म्हणजे आध्यात्मिक श्रद्धा आहे. दक्षिणावर्ती शंख लक्ष्मी देवी आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने घरात समृद्धी, सुख आणि शांती येते. या व्यतिरिक्त दक्षिणावर्ती शंखाचा नाद नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. दक्षिणावर्ती शंखाचे म्हणजे आपल्या घरामध्ये ठेवलं तर एक आध्यात्मिक दृष्ट्या घरामध्ये एक सुख आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील हा शंख खूप महत्वाचा आहे. आता बघा, आपण शंखाबद्दल थोडक्यात तर जाणून घेतलेलं आहेच, पण अगोदर आपण शंखाची पूजा करून घेऊयात. आपल्याला आपल्या देवघरामध्ये शंखाची आपल्याला स्थापना करून घ्यायची आहे ना, तर आपण शंखाची अगदी बघा अभिषेक करून पूजा करून घेऊयात. तर अभिषेक करत असताना हे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे बघा, अगदी प्रत्येक व्यक्तीकडे आहे. मग यामध्ये पुरुष सुक्त आहे, मग आपल्याला पुरुष सुक्त किंवा मग स्त्री सुक्त 16 वेळा पठण करायचं आहे, किंवा मग नाहीच 16 वेळा पठण करणं झालं तर तुम्ही एक वेळा तरी पठण केलं तरी देखील चालेल. अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्तचं पठण जे आहे ते करायचं आहे. आणि अभिषेक मग तुम्ही पाण्यानं करा, पंचामृतानं करा, हा अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. तर आता आणि पुरुष सुक्त जर तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. हरि ओम अनंत शीर्ष अनंत चक्षु अनंत पदधारी चराचरा ते व्यापोनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकाल भरता देवांचा देवो, अजन्म परी सोडून धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पदमात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकाल आत्मा विभू निरंजन अनंता तडोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडहीन खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागून उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचराया निर्मुनितेने जीवही बनवी येला. नाना रूपे अस्ति इंद्रिये विश्व थोर नटले, पुढे विभुनी यज्ञ मांडिला जीव हविद्रव्य. वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधन ही हव्य, शरद सरारे हविद्रव्यसा लोट लोटुनिया याग जाहला. कल्पना वनातुनी पुरुष सुक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देव सृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देव ऋषींनी यज्ञ रक्षिता आज्य दक्षी दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण.
अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु साम छंद ही उठले स्वरनाना. यज्ञ सांदनी अश्वही झाले पशु उभयंदंती, गोमातही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्र शीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुखमांड्या त्या जाणवे अकेशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्रतयाचे पद जाना मूळ. चंद्रापासून मन जाहले सूर्य सृजन नेत्री, अग्निंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्ष हेच स्वर्ग, पदापासून भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देवरंगले यज्ञ साधनी 21 समिधा जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूनी सप्तछंद परिधी, रवी सविते त्रिलोक जाना हव्य यज्ञ भावी. देवरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुनी, महापदाते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञ साधना अशी जगाच्या कारणवाडीशी, महाजनाते तेच देव हे नेती स्वर्गासी. रुचा हिरण्यवर्णादी संस्कृत 15 पडा करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दप इंदिरा. इंदिरा सुत चिकलित भावे याते नमुनिया देवता. कथिल्या दोन अग्निश्री नमितोतया अनुष्टुप छंदया सुक्ता. नमो हे बीज श्री नमो नमो शक्ती सदा बीज रही जाना क्लीम नमो क्ली क्ली जपू येथे श्री क्लीम होम मंत्र की धृतयुक्ता ही देऊ 15ची दिनानिधी. शुद्ध सत्व सदयोगी उद्यमी यज्ञ तो करी तयाहिनी पडावे सुक्तजा धनकामना. हरिओम सुवर्णा सारिका रंग हिरवा शालू शोभतो गळा मोतियांच्या माळा चंद्रबिंबा समश्रीमुख. देवलक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवा तिला आणि आहुती स्वीकारी सुखी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी देवी ती गोधने मला. अश्वहत्ती रथा रत्ना दास दासी निवासही सेना घोष निनादू दे अरिना त्रास होऊ दे. बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा स्मित हास्य तुला शोभे झळाली वासना तुझ्या तृप्ती तू तृप्तीदात्री तू दया दे तू ग्रही. पद्मी शोभा दिसे तुझी पदम वर्ण ही शोभ दे चंद्रानने यशोदाती तरी देखील चालेल. आता पूर्व पश्चिम देखील आपण शंख ठेवू शकतो किंवा मग उत्तर दिशेला हा निमुळता भाग येईल अशा प्रकारे देखील आपण हा जो शंख आहे तो आपण ठेवू शकतो. आता अगदी बघा शंखाचा आपण अभिषेक करून घेतलेला आहे. शंखाला कधीही हळदी कुंकू जे आहे ते लावायचं नाही. आपल्याला शंखाला अगदी छान अष्टगंध जो आहे तो लावून घ्यायचा आहे. कधीही आपल्याला अष्टगंधच लावून घ्यायचा आहे. बघा अभिषेक करत असताना तुम्हाला पुरुष सूक्त जरी म्हणता नाही आलं तर तुम्ही अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. आता शंखामध्ये बघा आपल्याला कधीही पाणी भरून ठेवायचं आहे.
आणि अगदी आपण हे पाणी भरून ठेवलेलं दररोज देवपूजा करताना आपल्याला हे पाणी बदलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये हे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना पूर्ण घरामध्ये या पाण्याचा शिडकाव केला तरी देखील चालते. अशा प्रकारे बघा आपण शंखाची जी पूजा आहे ती करून घेतलेली आहे अगदी. आणि शंख मग आपण बाळकृष्णाच्या डाव्या बाजूला देखील ठेवू शकतो किंवा माता लक्ष्मीच्या शेजारी देखील आपण हा शंख जो आहे तो ठेवू शकतो. हा शंख घरात ठेवल्याने आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, समृद्धी, समाधान येते. हा शंख दक्षिणावर्ती शंख हा दुर्मिळ शंख आहे बघा, कारण की दक्षिणावर्ती शंख घरात ठेवणं खूप आपल्यासाठी चांगलं आहे बघा. मग तुम्ही पूर्व पश्चिम दिशेला ठेवला तरी देखील चालेल किंवा शंखाचा मुख हा जो आहे तो देवाकडे केला आणि पोकळी ही आपल्याकडे केली तरी देखील चालेल. शंखाची पूजा दररोज सकाळी आणि संध्याकाळी करावी. शंखाला पूजा करताना पाणी, फुले, हळद, कुंकू, आपल्याला चंदन जे आहे ते दाखवायचं आहे बघा. चंदनाचा टीका लावायचा आहे. आता तुम्हाला जर समजा ह्यामध्ये पाणी भरून ठेवायचं नसेल तर ह्या अक्षदा जी आहेत त्या अक्षदा घ्यायच्या, अखंड मोजायच्यात बघा. अक्षदा आपल्याला अगदी अशा एक एकच अक्षदा घ्यायची, बघायची, तुटलेली घ्यायची नाही. 108 अक्षदा घ्यायच्या, हळदीनं पिवळ्या करायच्या आणि ह्या 108 अक्षदा आपण ह्या शंखामध्ये भरून देखील ठेवू शकतो. स्टँड नसेल तर तुम्ही लाल वस्त्रावर किंवा पिवळ्या वस्त्रावर जरी शंख ठेवला तरी देखील चालेल. बघा शंखाला लक्ष्मी आणि विष्णू यांच्याशी संबंधित आहे. शंख हे लक्ष्मीचे भाऊ आहेत आणि विष्णूंचे शस्त्र, त्यामुळे देवघरात शंख ठेवल्याने लक्ष्मी विष्णूचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. शंखनादामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती आहे. शंखाला पवित्र मानले जाते आणि पूजा अर्चात त्याचा वापर केला जातो. शंखात पाणी भरून त्याने घरात शिंपडल्यावर आपल्या घरात पवित्रता, एक सकारात्मक वातावरण देखील निर्माण होते. तसेच बघा या शंखामध्ये भरून ठेवलेलं पाणी जर तुमच्या आरोग्याशी संबंधित काही अडचणी असतील तर तुम्ही यातील पाणी देखील पिऊ शकतात. बघा तुमच्या आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील नक्कीच दूर होतील बघा. त्यामुळे आपण आता देवघरामध्ये शंख कुठं ठेवावा असा प्रश्न पडतो. मी तुम्हाला म्हटलं तुम्ही पूर्व पश्चिम ठेवू शकता. तसेच शंख हा उत्तर दिशेला ठेवणं देखील चांगलंच आहे. त्यामुळे घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असणं हे खूप शुभ आहे बघा. तर बघा अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिणावर्ती शंखाची अगदी छान पंचोपचारे पूजा करून आपल्या देवघरामध्ये आजचा हा शुभ दिवस आला आहे माझ्यासाठी आणि मी आज माझ्या देवघरामध्ये शंखाची स्थापना केलेली आहे. खूप दिवसाची इच्छा होती, आज ती देखील देवाने पूर्ण केली आणि आज शंखाची देवघरामध्ये स्थापना झाली. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल जाणून घेतलेला आहे. माझा व्हिडिओ इथंच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते.
तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.